मी आता doctor Vivek Bonde, chief B T O, आमच्या वामनराव ओक रक्त केंद्राचे. डॉक्टर रेश्मांना मी विनंती करीन आणि ही इतर मान्यवरांनाही घेऊन यायचं आहे. ह्यांचाही हातभार आम्हाला तितकाच मोलाचा आणि मोठा आहे. डॉक्टर विवेक बोंडेंबद्दल म्हणजे ते त्यांचे शास्त्रात तर निपुण आहेच, डॉक्टर त्यांची पदवी आहे, पण ते उत्कृष्ट कवी आहेत. आमच्या मागच्या एका ओपी नय्यरच्या कार्यक्रमाला त्यांनी कविता सादर केली होती. मी काही विशेष सांगणार नाही, पण मी हिंट दिली आहे.
वामनराव ब्लड बँकेचे chief B T O doctor Vivek Bonde आणि कविताताई वालावलकर ह्या स कार्यकारी कार्यवाह तर सध्या उपस्थित आहेत. रक्ताची गरज आपल्या सगळ्यांनाच लागते. ते वेळेत जर नाही मिळालं आणि ते शुद्ध रक्त म्हणजे हंड्रेड पर्सेंट प्युअर रक्त नाही मिळालं तर पुढे ॲक्च्युली त्याच्यातून जे रक्तातून ट्रान्समिट होतात जे आजार H I V, H C V, H B S A G, हे कसं टाळायचं त्याचं जरा थोडक्यात वर्णन आणि किंवा त्याची थोडी माहिती, म्हणजे नॅट ब्लड काय आहे, नॅट टेस्टेड ब्लड काय आहे, हे आमचे बी टी ओ सांगतील तुम्हाला.
नमस्कार. प्रथम गंधार इव्हेंट्स आणि प्रसाद सरांचे आभार, आम्हाला या मंचावर ही संधी दिल्याबद्दल. कार्यक्रम तसा खूपच सुंदर चालू आहे आणि मध्येच आम्ही काहीतरी वेगळं घेऊन आलो आहे. पण जसं आपण या सगळ्या गाण्यांमधनं आपली संस्कृती जपतोय, तसंच फक्त मी एक आवाहन तुम्हाला करू इच्छितो की आपण आपलं आरोग्यही जपलं पाहिजे आणि ते करत असताना जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जरूर रक्तदान करा. वामनराव ओक रक्तपेढी घंटाळीला येऊन रक्तदान करा आणि ज्या कुण्या पेशंटला किंवा कुणा नातेवाईकांना रक्त लागत असेल तर त्या बाबतीतही कधीही तुम्हाला गरज पडली तर सुरक्षित रक्त, जसं मॅडम म्हटल्या, सुरक्षित रक्त म्हणजे काय, तर तुम्ही स्वतः सजग असलं पाहिजे की आपण जिथे जाऊन रक्तदान करतोय किंवा आपण ज्या रक्तपेढीतनं जाऊन रक्त आपल्या नातेवाईकासाठी घेतो आहेत ते प्रॉपरली टेस्टिंग त्याचं होतं आहे का, जे मानक आहे किंवा गव्हर्मेंटनुसार म्हणा किंवा एफ डी एनुसार ज्या काही क्रायटेरियाज आहेत त्याच्यानुसार आपण त्याचं टेस्टिंग करतोय का, त्याच्यामध्ये जे काही आजार जसं मॅडम म्हटलं किंवा व्हायरसेस जे असतात जे रक्तातनं दुसऱ्या रुग्णाला जाऊ शकतात ते कसे रोखले जाऊ शकतात याच्याबद्दलही आपण थोडं सजग राहिलं पाहिजे आणि आपण तिथे जाऊन नॅट टेस्टेड ब्लड मागितलं पाहिजे, जेणेकरून त्यामध्ये लवकरात लवकर एखादा, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की H I V, H B S A G म्हणजे हेपॅटायटिस आणि एच सी व्ही असे तीन महत्त्वाचे व्हायरस आहेत जे रक्तातनं एका माणसाकडनं दुसऱ्या माणसाकडे जाऊ शकतात. तर ते कसे थांबवायचे, तर त्याच्याकरता अद्ययावत जी प्रणाली आहे ज्याला नॅट टेस्टिंग म्हटलं जातं, न्यूक्लिक ॲसिड ॲम्प्लिफिकेशन टेस्ट, त्याच्यात आपण लवकरात लवकर सिमटम्स म्हणजे तुम्हाला कुठलीही लक्षणं दिसायच्या आधी ते डिटेक्ट करता येतं. आणि म्हणून आम्ही त्याच्यावर जोर द्यायचा आता प्रयत्न करतोय की जेणेकरून जे काही ब्लड आता आपण इथून पुढे प्रत्येक रुग्णाला देऊ ते नॅट टेस्टेड असलं पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला एक आवाहन करायला लावलं की एक सजग नागरिक, सतर्क नागरिक म्हणून कुठल्याही रक्तपेढीत जाताना आणि जर ठाण्यात तुम्ही असाल किंवा कुठेही तुम्हाला रक्त लागत असेल तर नक्की घंटाळीला वामनराव ओक रक्त केंद्रात येऊन तुम्ही चौकशीही करू शकता, रक्तदानही करू शकता. आणि तिथलं कुठलंही म्हणजे तुम्हाला रेड सेल्स असतील किंवा प्लेटलेटची रिक्वायरमेंट असेल किंवा प्लाझ्मा लागत असेल तर तुम्ही कधीही संपर्क साधा, आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर आहोत. मी दोन शब्द आमच्या जनकल्याण समितीच्या ज्या विश्वस्त आहेत वालावलकर मॅडम, त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडं तुम्हाला मार्गदर्शन करावं.
धन्यवाद. सगळ्यात प्रथम मी गंधार इव्हेंट्सचं खूप मनापासून आभार व्यक्त करते की आता दुसऱ्यांदा आम्ही त्यांच्या स्टेजवरती आलेले आहोत आणि असं वाटायला लागलं की आपण या परिवाराचाच आता एक भाग झालेलो आहोत, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्याच्यानंतर आत्ता आपल्याला डॉक्टरांनी सगळं सांगितलं की रक्त कसं सुरक्षित आम्ही देतोय, पण मुळात रक्त जमलं पाहिजे ही माझी खूप कळकळीची इच्छा आहे किंवा तुम्हाला विनंती करते की आपल्या ठाण्याची लोकसंख्या आज कोटीच्या जवळपास पोचली आहे, पण रक्त किती जमा होतंय महिन्याला? तर आमचं टार्गेट आहे दर महिन्याला एक हजार डोनर्सनी रक्तदान केलं पाहिजे, फक्त एक हजार, पण ते सुद्धा आम्ही आज जमवू शकत नाही आहोत आणि हे खूप दुर्दैव आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना अशी विनंती करते की आपण जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं. आम्ही व्यवस्थित तुमची चाचणी घेतो, म्हणजे तुमचं काही नाही आहे ना अशी हिस्ट्री तपासतो, वजन घेतो तुमचं, बी पी चेक करतो आणि मगच तुम्हाला रक्तदान करता येतं, हिमोग्लोबिन चेक करतो. त्यामुळे तुमचं सुरक्षित, तुम्ही पण सुरक्षित आणि तुमचं रक्त ज्याला जाईल तोही त्यालाही सुरक्षित रक्त मिळेल. तर माझी ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त जणांनी येऊन रक्तपेढीला, रक्तकेंद्राला भेट देऊन ते बघावं सगळं आणि जरूर जरूर रक्तदान करावं. करके देखो, अच्छा लगता है. धन्यवाद.
सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असते मावळ्यांचे वर्तन. ही शिवाजी महाराजांची शिकवण. जय भवानी, जय शिवाजी. Thank you. हा कलाकारांचा मंच आहे आणि माझ्यासमोर आज खूप छान कवी आहे तिथे, त्यांना मी सांगते एक कवी.
असू द्या मॅडमच्या आणि सरांच्या आग्रहाखातर एक कविता सादर करतो. <laughs> हो, कविता मॅडम माझ्या बाजूलाच उभ्या आहेत. तर असं प्रोत्साहन असेल तर काही हरकतच नाही, म्हणजे मग स्वतःला आवर घालायची काही गरज नाही. एक गझल फॉर्ममध्ये क आहे. तर जसं आपण सगळं या सगळ्या क गाणी सगळी जी ऐकली त्या संबंधितच काहीतरी थोडंसं मला जे सुचलेलं ते तुम्हाला सादर करतो. की भार मनाचा हलका करते माय मराठी. आपण जे आज ऐकतोय सगळं, भार मनाचा हलका करते माय मराठी, या मदभरल्या शब्दांवरली साय मराठी. हृदयाचा कल्लोळ कुणा सांगावा म्हणता. तुमच्या आमच्यासारखे भेटले की जरा शेअर करावं असं वाटतं. हृदयाचा कल्लोळ कुणा सांगावा म्हणता, या शाईला अलगद फुटती पाय मराठी. आणि कविता उतरत जाते का कागदावर. गहिवरलेले हळवे पाडस जवळी येता. माझ्यासारखं एखादं हरवलेलं गहिवरलेलं गहिवरलेले हळवे पाडस जवळी येता, फुटतो पाझर अन हंबरते गाय मराठी. कुसुमाग्रज भट विंदा अन ज्ञानोबा संगे, कुसुमाग्रज भट विंदा अन ज्ञानोबा संगे, प्रौढ प्रताप पुरंदर श्री शिवराय मराठी. आणि पोवाडा जो सर तुमचा मी ऐकला ना, त्या त्या पोवाड्यावर पुढच्या दोन ओळी अशा आहेत की आवाजाला भिनते ऊर्जा हर हर म्हणता, आवाजाला भिनते ऊर्जा हर हर म्हणता, ललकारी गगनात घुमुनी जाय मराठी. पदलालित्य नि थाट तिचा पाहून बोलती. जे आपण आधी आता पदलालित्य बघितलं सगळ्या कलाकारांचं, पदलालित्य नि थाट तिचा पाहून बोलती, लोक बिचारे सर्वांगाने हाय मराठी. आणि शेवटचा शेर आहे, मक्ता आहे, अर्ज करता हूं की कृतज्ञता शब्दात तुझ्या मांडून विवेका, कृतज्ञता शब्दात तुझ्या मांडून विवेका, अभिमानाने सांग जगाला काय मराठी, भार मनाचा हलका करते माय मराठी, या मधभरल्या शब्दांवरली साय मराठी. धन्यवाद, धन्यवाद सर.
काय सर सुंदर, खूपच सुंदर सर, खूपच सुंदर.